आगातील आग वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या गलाई समाचार या युट्यूब चॅनलला ला करा ग्रामपंचायत निवडणुकीत भाजपचे वर्चस्व महाविकास आघाडीचे पिचे हाट ग्रामपंचायत निकालात भाजपने वर्चस्व मिळवले असून दोन हजार तीनशे एकोणसाठ पैकी सहाशे एक्क्याण्णव जागा जिंकत भाजपने जोरदार मुसंडी मारली आहे विशेषतः गाव पातळीवरच राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे आव्हान मोडून काढत भाजप प्रथम क्रमांकाचा पक्ष झालाय तर महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आहे भाजपने सहाशे एक्याण्णव काँग्रेस तीनशे बत्तीस शिंदे गट दोनशे शहाण्णव ठाकरे गट एकशे सत्याहत्तर अजित पवार गट तीनशे अठ्ठावीस शरद पवार गट एकशे एक्क्याऐंशी तर इतरांना तीनशे चाळीस ग्रामपंचायतीमध्ये विजय मिळाला आहे भाजपच्या यशस्वी घोडदौडींसोबत महायुतीचा प्रयोगही राज्यात यशस्वी ठरताना दिसतोय आहे महाविकास आघाडीपेक्षा महायुतीला जवळपास दुप्पट जागा मिळाल्या आहेत महायुतीने एक हजार तीनशे पंधरा तर महाविकास आघाडीने सहाशे नव्वद ग्रामपंचायतीत आपली सत्ता मिळवली आहे तर इतरांनी तीनशे चाळीस ग्रामपंचायती आपल्याकडे राखल्या आहेत ग्रामपंचायत निकालात भाजप क्रमांक एकच पक्ष राहिला आहे नंबर दोन वर असणाऱ्या काँग्रेसपेक्षा भाजपला जवळपास दुप्पट जागा आहेत तर या निवडणुकांमध्ये महायुती सुसाट आहे मराठा आरक्षणाचा पेटलेला मुद्दा लोकसभा निवडणुकांच्या उंबरट्यावर भाजप आणि महायुतीला मिळालेले यश नक्कीच दिलासा देणार आहे सांगली जिल्ह्यात ही महायुतीने छत्तीस तर महाविकास आघाडीने अठ्ठावीस गावांमध्ये आपला झेंडा फडकवला आहे येथेही भाजपचं सरस ठरले आहे आटपाडी तालुक्यात चौदांपैकी आठ गावात सत्तांतर झाले यामध्ये भाजपकडे आठ तर शिंदेगड सेनेकडे पाच ग्रामपंचायती आल्या या ठिकाणी काँग्रेसला यश मिळू शकले नाही कवटे मांकाळ तालुक्यामध्ये अठरा ग्रामपंचायतीसाठी निवडढोका झाल्या असून यामध्ये सात ग्रामपंचायती या घोरपडे ग्राम गटाकडे तर सात ग्रामपंचायतीवर राष्ट्रवादीने झेंडा फडकवला भाजपा दोन तर आघाडीकडे दोन ग्रामपंचायती आल्या खाडापूर तालुक्यात चार ग्रामपंचायतीसाठी निवडणूक झाली असून यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट माजी आमदार सदाशिवराव पाटील यांच्या गटाला समान संधी मिळाली आहे प्रत्येकी दोन ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी सत्ता स्थापन केली आहे यातील दोन ग्रामपंचायतीवर भाजपा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने दावा केला आहे खरेदीचे स्वप्न होईल साकार प्रत्येक खरेदी होईल दमदार कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार त्वरा करा ऑफर मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनम ने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये जिथे मिळणार आहे ऑल्टो एस्प्रेसो हजार तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माई व वा वार्षिक हप्त्याची हो सोय तारळकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स मिरज सांगली रोड मिरज संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और मारुती सेल्स सी फैसिलिटी, मीरा हाऊसिंग सोसायटी माधवनगर खुश खबर मारुती सुजुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका बक्षिसांची बरसात जिंका लाखोंची हमकास बक्षिसे दसरा ऑफर महोत्सव शेतकरी सोसायटी सभासद शिक्षक डॉक्टर सह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत आठ पाडी संपर्क किरण पवार मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एक्कावन्न शहात्तर तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आठ पाडी सांगली रोड बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ आठ पाडी सांगली जिल्ह्यातील सन्मानित मारुती सुजुकीचे मुख्य डीलरशिप तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील शोरूम आठ पाडी मारुती सुजुकी ड्रायव्हिंग स्कूल आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची ड्रायव्हिंग स्कूल अड्मिशन अड्मिशन साथी संपर्क साथी रोहित पाटील पाटी, पाटी, मोबाईल नंबर आहे अठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर झिरो सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ जिल्हा क्रीडा संकुल समोर भोकरे कॉलेज जवळ मिरज सांगली रोड मिरज चला तर मग आजच ऍडमिशन करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा त्रेचाळीस वर्षांचा अनुभव त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आठ पाडी शहरात दाखल उपलब्ध सुविधा मोतीबिंदू उपचार पडद्याचे उपचार बुबुळाचे उपचार नेत्रव्यंगोपचार लासूरच्या शस्त्रक्रिया चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया काचबिंदू उपचार कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक आळशी डोळा व तिरपिळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्यावत ड्राय आय ट्रीटमेंट शैक्षणिक संस्था ॲस्ट्रोमेट्री कॉलेज ऑफ थेलोमोलॉजी कॅशलेस सुविधा आय बँक हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया कॅशलेस सुविधा उपलब्ध अनुभवी नेत्रतज्ञ पत्ता आहे पहिला मजला बाळकृष्ण हाईट्स एच डी एफ सी बँक जवळ सिव्हिल कोट रोड आठ पाडी मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव झिरो दहा डबल झिरो तर आजच संपर्क करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप सलीम अँड पेंटिंग आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील पत्ता आहे जुना बुधगाव रोड भसोबा मंदिरच्या मागे सांगली संपर्क सलीम मेळगावकर मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस सदोती, शहात्तर एक शेहेचाळीस माऊली पेंट्स अँड सेडर्स सर्व कंपनीचे कलर सिमेंट वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल पत्ता एस टी स्टँड समोर आठ पाडी रोड करगनी संपर्क आबासाहेब कुकळे मोबाईल नंबर आहे बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र उपलब्ध सुविधा बचत खाते उघडणे बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे होम लोन गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील प्रोप्रायटर संदीप बाबा फुले मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस पत्ता महात्मा फुले चौक पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स आठ पाडी जिल्हा सांगली सर्व सुविधा विनामूल्य आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा वास्तुशास्त्रानुसार आर घराची रचना आकर्षक सीडी व इंटेरियर डिझाईन गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्यावत बांधकाम रचना भूकंपरोधक आर सी सी डिझाईन शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री भानुदास पाटील मोबाईल नंबर आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा चला तर मग आजच संपर्क करूया हॉटेल साम्राज्य फॅमिली रेस्टॉरंट एसी नॉन एसी लॉजिंग पंजाबी डिशेस फिश अँड चायनीज शुद्ध शाकाहारी मस्त मांसाहारी गावरान चिकन अनलिमिटेड थाळी जत्रा मटन थाळी भारतीय बैठक व्यवस्था गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था बर्थडे पार्टीसाठी खास सोय पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील परमिट रूम व हेअर बार ची स्वतंत्र व्यवस्था रुपये बिलावर डिस्काउंट पत्ता पेट्रोल मोबाईल नंबर अठ्याण्णव अठ्याऐशी पस्तीस सत्तावीस अठ्याण्णव पंच्याण्णव अठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न सत्त्याण्णव तीस तेतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस मोरिया स्टील अँड फर्निचर लग्नासाठी ड्रेसिंग टेबल डिझायनर बेड शोकेस, सोफा व घरगुती उपयुक्त फर्निचर भांडी तसेच